आयुष्याला द्यावे उत्तर ही कविता सादर करते. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना. पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना. हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आता ये बेहतर. संकटासही ठणकावून सांगावे, आता ये बेहतर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना. गैवर यावा जगास साऱ्या, निरोप शेवटचा देताना. गैवर यावा जगास साऱ्या, निरोप शेवटचा देताना. स्वर कठोरही त्या काळजाचाही, स्वर कठोर त्या काळजाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.